प्रत्येकाचा वाढदिवस हा आनंदाचा प्रसंग असतो. हा आनंद आपण स्वजनांसोबत साजरा करत असतो. प्रत्येकजण आपल्या आवडीप्रमाणे वाढदिवस साजरा करतो. लातूर जिल्हा बँकेचे चेअरमन धीरज विलासराव देशमुख व रीड लातूर उपक्रमाच्या संस्थापक सौ दीपशिखा धीरज देशमुख यांचे चिरंजीव वंश यांचा वाढदिवस दिनांक 25 मे 2025 रोजी लातूरमधील मातोश्री वृद्धाश्रमातील आजी आजोबांसोबत साजरा करण्यात आला. लोकनेते विलासराव देशमुख व चिरंजीव वंश देशमुख यांचा वाढदिवस तारीख योगायोगाने सोबतच आहे. चिरंजीव वंश याच्या वाढदिवसानिमित्ताने श्रीमती वैशालीताई विलासराव देशमुख, धीरज विलासराव देशमुख, सौ दीपशिखा धीरज देशमुख, चिरंजीव वंश व कुमारी दिव्यानी यांनी मातोश्री वृद्धाश्रम येथे भेट देऊन आजी आजोबांसोबत संवाद साधत काही क्षण व्यतीत केले. यावेळी आजी आजोबांनी चिरंजीव वंश याची ओवाळणी करून त्यांना शुभ आशीर्वाद दिले. तसेच मातोश्री वृद्धाश्रम समितीकडून चिरंजीव वंश देशमुख यांचा डॉक्टर देवधर सरांच्या हस्ते सत्कार करून शुभेच्छा दिल्या. मुलाचा वाढदिवस अशा अनोख्या पद्धतीने साजरा करून देशमुख कुटुंबाने एक चांगला पायंडा पाडला असल्याचे समाज माध्यमातून बोलले जात आहे. महाराष्ट्रात खूप कमी राजकीय परिवार असे आहेत ज्यांनी पिढ्यानपिढ्या जनतेशी नाळ जोडलेली आहे. त्यापैकीच एक देशमुख परिवार आहे. मुलांना ग्रामीण भागाची माहिती व येथील संस्कृती समजली पाहिजे यासाठी देशमुख कुटुंबीय आग्रही असतात. ज्येष्ठांसोबत वाढदिवस साजरा करून मनाचा मोठेपणा दाखवला आहे. सामाजिक भान जपले जात आहे याचा आनंद वाटतो. अशा स्वरूपाच्या प्रतिक्रिया चिरंजीव वंश दीपशिखा धीरज देशमुख यांच्या मातोश्री वृद्धाश्रम येथे साजऱ्या करण्यात आलेल्या वाढदिवसाच्या अनुषंगाने समाज माध्यमांमध्ये वाचायला मिळत आहेत.